कल्याण लोकसभेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी अर्ज भरण्यापूर्वी डोंबिवलीचे ग्रामदैवत असणाऱ्या गणपती मंदिरात जाऊन गणपतीचे दर्शन घेतले. तेथून मॉडेल हॉटेल चौकातून लोकमान्य टिळक चौक, जिमखाना रोड असे महायुतीचे शक्तीप्रदर्शन करत संत सावळाराम महाराज क्रीडा संकुल येथे उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार बालाजी किनीकर, आमदार कुमार आयलानी, आमदार राजू पाटील यांच्या समवेत भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, मनसे, RPI, Athawale गट यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येत उपस्थित होत्या. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या कामांची पोचपावती जनतेने आज फॉर्म भरण्याच्या रॅलीत दाखवून दिली आहे, अशी भावना व्यक्त करत जनतेचे आभार मानले.
फॉर्म भरण्याची रॅली विजयी रॅलीमध्ये रूपांतर झालेली आहे आणि हा गेले 10 वर्ष केलेल्या खासदारांच्या कामाची पोच पावती इथल्या जनतेने दिली आहे आणि म्हणून आपल्याला मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.